हे जे सोशल मीडिया फाउंडेशन आहे, हे फाउंडेशन सुरू केलं ते श्री पैगंबर शेख. जवळजवळ 17 वर्ष ते समाजसेवेत आहेत आणि या फाउंडेशनची सुरुवात त्या एकट्या व्यक्तीनं 12 वर्षापूर्वी सुरू केलेली आहे. आणि एकट्याला दुसरा, दुसऱ्याला तिसरा असे त्यांना माणसं जोडली पाहिजेत हे त्यांचं ब्रीदवाक्य आहे त्यांच्या सोशल मीडियाचं. माणसं जोडली पाहिजेत अशी सगळी माणसं त्यांना जुळत गेली, जोडत गेली आणि हे फाउंडेशन आता खूप मोठं झालेलं आहे. मुळात फाउंडेशनचं नाव काय आहे तर सोशल मीडिया फाउंडेशन. तर बाळांनो, आम्ही तुम्हाला सांगतो की सोशल मीडियापासून दूर राहा. हे फेसबुक, इंस्टाग्राम, व्हॉट्सअप यांच्यापासून दूर राहा असं आम्ही सांगत राहतो. आणि तुम्ही म्हणणार की इथं या फाउंडेशनचं नाव आहे सोशल मीडिया फाउंडेशन, याचा अर्थ काय आहे? तर फाउंडेशन खूप असतात, संस्था खूप असतात. तर काही संस्थांच्या जर सभा घेण्यासाठी माणसं एकत्रित बोलवावी लागतात, त्या सभांचं नियोजन करावं लागतं, मग त्यातून मतं सगळ्यांची, काहींची मतं असतात, काही ते मतविरोधी असतात, असं करत करत त्याला फाटे फुटत फुटत जातात. त्यामुळं या व्यक्तीनं सोशल मीडिया फाउंडेशन सुरू केलं आणि याला वैचारिक एकसारखी वैचारिक पातळी असणारी लोकं आपोआप येऊन जुळत गेली. 12 वर्षापासून हा त्यांचा जो उपक्रम आहे तो उपक्रम सुरू आहे आणि पूर्ण भारतातूनच नव्हे तर भारताबाहेर असणारे सुद्धा मुस्लिम किंवा नॉन मुस्लिम असतील, सर्व समाजातील लोक असतील, या संस्थेचे, या फाउंडेशनचे मेंबर बनलेले आहेत. आज त्यांच्याकडे लाखो लोक आहेत जे देणगी स्वरूपात मदत करत असतात. तर हे जे पैगंबर भाई आहेत हे कधी मदत लोकांच्याकडून कधी मदत मिळवतात हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. तर मुळात इथं त्यांचं काय आहे वाक्य बघा, मुस्लिम समाज सुधारणा चळवळ म्हणजेच प्रत्येक समाजामध्ये काही प्रवृत्ती, काही अपप्रवृत्ती असतात, तसंच काही श्रद्धा, काही अंधश्रद्धा पण असतात, प्रत्येक समाजामध्ये असतात, तसंच मुस्लिम समाजामध्ये सुद्धा आहे. मग अंधश्रद्धांना फाटा देऊन जे अंधश्रद्धेमध्ये गुरफटलेले लोक आहेत किंवा विचार आहेत त्यांना योग्य मार्गाकडे कसं आणता येईल याच्यासाठी ही फाउंडेशन किंवा ही चळवळ कार्य करत असते. तर मुस्लिम समाजामध्ये, मुस्लिम धर्मामध्ये वर्षातले दोनच सण हे सर्वात मोठे साजरे केले जातात. एक रमजान ईद आणि दुसरी आहे ती बकरी ईद. तर रमजान ईदला काय असतं? तुम्ही म्हणा खीर असते. रमजान ईदला खीर असते. रमजान ईद खूप मोठा सण सर्वत्र साजरा केला जातो. पण याच्यामध्ये महत्त्वाचं आहे की मुस्लिम समाजामध्ये जकात गोळा केली जाते. म्हणजे काय, तर आपण जे काही वर्षभर मिळवतो, आपली जी काही मिळकत आहे त्या मिळकतीतून एक हिशोब असतो त्याचा. आपल्या त्या मिळकतीतून एक हिस्सा हा समाजासाठी काढून दान दिला जातो. म्हणजे समाजातील तळागाळातील लोकांसाठी तो हिस्सा बाजूला काढला जातो आणि तो दान दिला जातो. याला जकात म्हणायचं. आणि दुसरा सण आहे तो म्हणजे कुर्बानीचा सण, बकरी ईद. तर पूर्वापार चालत आलेली प्रथा काय आहे, तर याला बकऱ्याची कुर्बानी दिली जाते. म्हणजे थोडक्यात काय, तर बकरं कापलं जातं आणि ते काय करायचं, आपल्या जे पाहुणे आहेत, नातेवाईक आहेत, त्यामध्ये त्यांचा हिस्सा वाटत जायचा आहे. तर यानं काय होतं, फक्त आपल्याला आपले पै पाहुणे एवढेच ओळखतात की हा याला एक पावशेर मटण दिलं, त्याला अर्धा किलो दिलं, त्याला किलो दिलं, असं जेवढं काही बकरं कापलेलं आहे ते वाटत जायचं आहे. यातून काय होणार आहे, तर मटण खाऊन आपण फक्त तृप्त होणार आहे, याच्या पलीकडे काही नाही होणार. मग हाच विचार त्यांना पुसून काढायचा होता. आणि कोणत्याही समाजात सुधारणा करणं हे इतकं सोपं नसतं, त्याला समाजातील इतर व्यक्तींकडून फार विरोध होत असतो. तसाच पैगंबर भाईंना सुद्धा झाला. आपल्या समाजाच्या विरोधात जाऊन, आपल्या चालीरीतींविरोधात जाऊन बोलणं किंवा तशी कृती करणं हे खूप अवघड असतं. तशाच अनेक अडचणींना त्यांना सुद्धा सामोरं जावं लागलं, तरी सुद्धा त्यांनी आपला ध्यास सोडला नाही. त्यांनी लोकांच्यात हा मुद्दा मांडला की अरे बकरं कापून फक्त आपण 4 लोकांच्या त्याचं मटण वाटणार आहे, त्याऐवजी आपण काय करू शकतो, बकऱ्याला तुम्ही 10-15 हजार रुपये खर्च करणार आहे, त्याच्या बदल्यात ते पैसे काय करा, या अशा फाउंडेशनला द्या. आणि याच्यातून काय होणार आहे, तर जे गोरगरीब विद्यार्थी आहेत या विद्यार्थ्यांच्या शिक्षणाचा खर्च त्यातून निघू शकतो. आज त्यांच्याकडून मला बरीच माहिती आलेली आहे आणि नेहमी येत राहते, म्हणजे कोणती कार्य केली जातात, तर त्यामध्ये असे हजारो विद्यार्थी आहेत ज्या विद्यार्थ्यांची मेडिकलची फी असेल, अगदी पहिली दुसरी पासूनची असेल किंवा उच्च शिक्षणाची फी असेल, तर अशी अनेक फी त्यांनी विद्यार्थ्यांना दिलेली आहे आणि त्यांचं शिक्षणाचं कार्य पुढं चालू ठेवलेलं आहे. ते कधीही त्या विद्यार्थ्यांचे फोटो सोशल मीडियावर टाकत नाहीत ज्या विद्यार्थ्यांना मदत केलेली आहे. लक्षात घ्या, म्हणजे आपण द्यायचं आणि त्याचा शो ऑफ करायचा या विचाराचे ते नाही आहेत. त्यामुळे आजपर्यंत अशा हजारो विद्यार्थ्यांना, लाखो विद्यार्थ्यांना मदत केलेली आहे. अनेक शाळांना, सरकारी शाळांना सुद्धा मदत केलेली आहे. मग ती युनिफॉर्मची असेल, शैक्षणिक साहित्याची असेल, बेंचेसची असेल. मागच्या वर्षी आपल्याला 13 विद्यार्थ्यांना युनिफॉर्म आणि सॅक भेट दिलेली होती. या वर्षी आता तुम्ही हे जे पुढे बसलेले आहात हे 14 बेंच आपल्याला त्यांच्याकडून मिळालेले आहेत. मग हे फक्त आपल्यापुरतंच आहे का, किंवा फक्त मुस्लिम समाजातील व्यक्तींनाच फक्त मदत होते का, तर नाही.
कुठलीही जात, धर्म, पंथ काहीही विचार न करता सर्व तळागाळातील विद्यार्थ्यांना, त्याचबरोबर जे असे लोक आहेत ज्यांना आपला वैद्यकीय खर्च भागवणं सुद्धा अवघड आहे, अशा लोकांचे वैद्यकीय खर्च सुद्धा त्यांनी या फाउंडेशनच्या माध्यमातून त्यांनी ते पार पाडलेले आहेत. अनेक प्रकारच्या मदती त्यांनी केलेल्या आहेत. मग अशा पद्धतीनं अशा सोशल मीडिया फाउंडेशनला जर आपणही थोडाफार हातभार लावू शकलो किंवा आपण हा विचार जर पुढे नेऊ शकलो तर हे खूप मोठं काम आपल्याकडून होणार आहे. मी पैगंबर भाईंची खूप आभारी आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असा आहे की माझा जो भाचा आहे, मागच्या वर्षी तो कार्यक्रमाला या उपस्थित होता, तर तो या फाउंडेशनचा मेंबर आहे. त्याच्या माध्यमातून मी या फाउंडेशनशी जोडली गेली आणि आज तो आजारी असल्यामुळे या कार्यक्रमाला येऊ शकलेला नाहीये. पैगंबर भाईंविषयी जर तुम्हाला अजून माहिती हवी असेल तर तुम्ही यूट्यूबवरती सर्च करू शकता किंवा सोशल मीडिया जे आम्ही तुम्हाला वापरू नका म्हणतो त्या सोशल मीडियावरती या व्यक्तीचं कार्य किंवा विचार ऐकण्यासाठी तुम्ही जरूर त्यांच्याविषयी माहिती ऐका. शाहू फुले आंबेडकर या विषयावरती त्यांची व्याख्यानं पूर्ण महाराष्ट्रभर गाजत आहेत. पूर्ण महाराष्ट्रभर त्यांचे विचार गाजत आहेत. त्यांची अनेक व्याख्यानं आणि व्याख्यानमाला आपल्याला यूट्यूबवरती ऐकायला मिळतील. आणि आपला जर यावर्षी सांस्कृतिक कार्यक्रम झालाच तर या कार्यक्रमासाठी अवश्य आम्ही त्यांना आवर्जून बोलवणार आहोत आपल्याला व्याख्यानासाठी, कारण त्या व्यक्तीचे विचार जे आजच्या पिढीसाठी खूप महत्त्वाचे आहेत. जाती धर्म न विचार करता तळागाळातील लोकांसाठी आपण एक मनुष्य म्हणून काय करू शकतो आणि फक्त पैसा पैसाला न जोडता फक्त माणसं जोडल्यामुळे किती मोठी चळवळ आपण, किती मोठी सुधारणा चळवळ आपण उभारू शकतो याचं एक उत्तम उदाहरण म्हणजे पैगंबर शेख हे आहेत. आज आपल्याला त्यांनी जी काही मदत केलेली आहे या मदतीसाठी मी त्यांची खूप खूप आभारी आहे. मगाशी सरांनी आकडेवारी सांगितलेली आहे की 5,61,000 ही रक्कम तुम्ही म्हणाल वर्षभर गोळा केली त्यांनी, नाही, फक्त 8 दिवसात, 8 दिवसात तुमची ईद जेव्हा असेल त्या ईदच्या आधी 8 दिवस फक्त ते सोशल मीडियावरती एक मेसेज टाकतात की आर्थिक कुर्बानी शिक्षणासाठी हा उपक्रम चालू करत आहोत. त्या दिवसापासून ऑनलाईन पैसे जमा व्हायला सुरू होतात आणि याच्यामध्ये मुस्लिम लोक अत्यंत कमी प्रमाणात सहभागी होते, कारण आपला हा जो मार्ग आहे कुर्बानीचा हा सोडायला सहसा तयार होत नाहीत, कारण समाजात इतक्या सहजासहजी कुठलीच सुधारणा होत नाही. त्यामुळे याच्यामध्ये इतर समाजातील लोक खूप मोठ्या प्रमाणात सहभागी होते.
आणि आज ही टक्केवारी अगदी 50-50% वरती आलेली आहे. म्हणजे पूर्वी अगदी 1-2% फक्त मुस्लिम समाजात सहभागी होत होता, या वर्षी 50% मुस्लिम समाज यामध्ये सहभागी झालेला आहे. हे खूप मोठी सुधारणा झालेली आहे असं म्हणता येईल. यावर्षी जवळजवळ 3,37,609 रुपये फक्त 8 दिवसात जमा झालेले आहेत. मागील वर्षी 140 जण सहभागी होते, यावर्षी 270 जण या उपक्रमात सहभागी झालेले आहेत. हा आकडा असाच वाढत राहील यापुढेही आणि यापुढेही असेच अनेक गोरगरीब विद्यार्थ्यांना, गरजू विद्यार्थ्यांना तसेच समाजातील सर्व लोकांना त्यांच्या फाउंडेशन मार्फत अशीच मदत मिळत राहील अशी अपेक्षा व्यक्त करते आणि मी थांबते. धन्यवाद.